नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये भारताचा जो भूगोल आहे त्याविषयी महत्त्वाचे असणारे 50 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला जेवढ्या काही सरळ सेवा पद्धतीच्या भरती असणार आहेत त्यासाठी सर्वात इम्पॉर्टंट असणारे हे प्रश्न आहेत. आणि मित्रांनो, यामध्ये आपण पूर्णपणे भारताच्या भूगोलावरती आधारित प्रश्न घेतलेले आहेत. यापूर्वी आपण महाराष्ट्राचा भूगोल यावरती सुद्धा 50 ते 100 प्रश्न घेतले होते. त्या व्हिडिओच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. सोबतच या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे Marathi Naukri, त्याला सुद्धा जाऊन जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर पहा, आपला प्रश्न पहिला असणार आहे. पहिला प्रश्न काय आहे? भारताचे क्षेत्रफळ डॅश चौरस किलोमीटर आहे. तर भारताचं पूर्ण क्षेत्रफळ जे आहे ते 32,87,263 चौरस किलोमीटर एवढं आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी उत्तर होणार आहे. तर पहा, यानंतरचा प्रश्न आहे, भारतात सध्या एकूण किती राज्य आहेत? पहा, भारतामध्ये एकूण किती राज्य आहेत? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला राज्य आणि राजधानीवर सुद्धा हा प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. सध्या भारतामध्ये 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 आपलं या ठिकाणी उत्तर होणार आहे. तर पहा, प्रश्न तिसरा आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याला चीनची सीमा स्पर्श करत नाही? म्हणजे पहा, चीनच्या बॉर्डरला कोणत्या राज्याची बॉर्डर लागून येत नाही. आणि या ठिकाणी उत्तर काय होणार आहे आपलं? पर्याय क्रमांक 2, तर बिहार हे जे राज्य आहे हे चीनच्या बॉर्डरला लागून नाही. यामध्ये जम्मू काश्मीर आहे, सिक्कीम आहे आणि हिमाचल प्रदेश सुद्धा आहे, पण बिहार लागून येत नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आतापर्यंत आपल्याला 8 ते 10 वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे, त्यामुळे प्रश्न थोडासा हा इम्पॉर्टंट आहे. चला पहा, यानंतरचा प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणतं आहे? या ठिकाणी पहिला शब्द खूप महत्त्वाचा आहे, आपल्याला एरिया वाईज विचारले, म्हणजे क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठं राज्य कोणतं आहे? पर्याय क्रमांक 4, तर राजस्थान हे जे आहे हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठं राज्य आहे. आणि सर्वात लहान राज्य कोणतं आहे हे मला आपण कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. या ठिकाणी उत्तर काय होणार आहे आपलं? पर्याय क्रमांक 4. तर पहा, प्रश्न पाचवा आहे, जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती कधी करण्यात आलेली आहे? जम्मू काश्मीर हा जो आहे हा पूर्वी एक राज्य होतं, पण त्याची एके दिवशी, म्हणजे एके दिवशी म्हणण्यापेक्षा काय की आपण उत्तर घेऊया याचं उत्तर काय आहे? 31 ऑक्टोबर 2019. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक 1. तर 31 ऑक्टोबर 2019 या दिवशी जम्मू काश्मीर जे आहे याचं केंद्रशासित प्रदेश म्हणून निर्मिती करण्यात आली आहे. पूर्वी हे जम्मू काश्मीर हे राज्य होतं. पर्याय क्रमांक 1 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. मित्रांनो, आपल्याला जम्मू काश्मीरवरती अजून एक प्रश्न विचारला होता की जो 2019ला पुलवामा अटॅक झाला होता तर तो कधी झाला होता? 14 फेब्रुवारी 2019ला पुलवामा अटॅक झालेला आहे.
तर पहा, यानंतरचा प्रश्न आहे, भारताला एकूण डॅश किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. जसा आपल्या महाराष्ट्राला 720 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे, त्याच पद्धतीने भारताला किती किलोमीटरचा समुद्र किनारा लागून आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर येणं आपल्याला गरजेचं आहे आणि भारताला 7517 किलोमीटर एवढा समुद्र किनारा लागलेला आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. तर पहा, प्रश्न सातवा आहे, देशातील पहिला जहाज बांधणी उद्योग कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे? काय विचारले आपल्याला? देशातील पहिला जहाज बांधणी उद्योग हा जो आहे तर हा विशाखापट्टणम या ठिकाणी सुरू करण्यात आलेला होता. पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. तर पहा, प्रश्न आपला आठवा आहे, देवभूमी म्हणून खालीलपैकी कोणत्या राज्याला ओळखले जाते? देवांची भूमी किंवा देवभूमी कोणतं राज्य आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक 4, तर उत्तराखंड या राज्याला देवभूमी म्हणतात. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. या ठिकाणी प्रश्न पहा, प्रश्न 9वा आहे, तीज हा सण खालीलपैकी कोणत्या देवीला समर्पित आहे? मित्रांनो, याचे जे ऑप्शन आहेत ना, तर ते ऑप्शन थोडेसे खाली गेलेले आहेत PDF मध्ये, तर मी तुम्हाला ते दाखवत आहे. पहा, तीज हा जो सण आहे तर हा कोणत्या देवीला समर्पित केला जातो? तर हा केला जातो पार्वती देवीला. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. चला पहा, प्रश्न 10वा आहे, अरबी समुद्र, हिंदी महासागर आणि बंगालचा उपसागर हे डॅश येथे एकत्र येतात. म्हणजे खालीलपैकी असं कोणतं ठिकाण आहे की त्या ठिकाणी तीन जे उपसागर आहेत, म्हणजे काय, अरबी समुद्र आहे, हिंदी महासागर आहे आणि बंगालचा उपसागर आहे, तर हे कोणत्या ठिकाणी एकत्र येतात? तर ते येतात पहा पर्याय क्रमांक 2, तर कन्याकुमारी या ठिकाणी ते एकत्र येतात. कन्याकुमारी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे हे मला आपण सांगायचं आहे मित्रांनो, कारण हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या दोन देशांमधील सीमारेषा ही मॅकमोहन रेषा म्हणून ओळखली जाते? पहा, असे कोणते दोन देश आहेत की त्या देशामधली जी बॉर्डर आहे त्या बॉर्डरला मॅकमोहन लाईन असं म्हटलं जातं आणि ते देश आहेत तर कोणकोणते? भारत आणि चीन यांच्यामधील जी रेषा आहे, बॉर्डर आहे, तिला म्हटलं जातं पहा मॅकमोहन लाईन. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारतातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर खालीलपैकी कोणते आहे? आपल्याला काय विचारले की यावरती दोन प्रश्न विचारले जातात. पहिला प्रश्न काय असतो, खाऱ्या पाण्याचं सरोवर, आणि दुसरा प्रश्न कोणता असतो तर गोड्या पाण्याचं सरोवर. तर या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की भारतातील आपल्या सर्वात मोठं गोड्या पाण्याचं सरोवर कोणतं आहे? तर या ठिकाणी उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, तर उलर सरोवर जे आहे हे गोड्या पाण्याचं सरोवर आहे आणि हे भारतातील सर्वात मोठं सरोवर येतं. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या शहरात पहिली वनसंशोधन संस्था स्थापन करण्यात आली होती? आपल्या देशातील पहिली वनसंशोधन संस्था ही जी आहे ही कोणत्या शहरामध्ये स्थापन केली? तर ही करण्यात आली होती ऑप्शन क्रमांक 1, तर डेहराडून या ठिकाणी. पर्याय 1 आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. जयपूर या शहराची गुलाबी शहर म्हणून ओळख असून ती या शहराची स्थापना डॅशमध्ये डॅश यांनी केली. म्हणजे प्रश्न थोडासा समजावून घ्या. जयपूर या शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखलं जातं, पिंक सिटी, आणि हे जे शहर आहे या शहराची स्थापना कोणी केली आणि कधी केली असे आपल्याला दोन प्रश्न विचारले आहेत. या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, तर 1728 साली महाराणा विजयसिंह दुसऱ्या क्रमांकाचा जो होता तर त्यांनी केलेली आहे पहा जयपूरची स्थापना आणि जयपूरलाच गुलाबी शहर म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. तर पहा यानंतरचा प्रश्न आहे, भारतामधील खालीलपैकी कोणत्या राज्याला सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभलेला आहे? या ठिकाणी लक्षात ठेवा, शब्द खूप महत्त्वाचे आहेत. कोणतं असं राज्य आहे की त्याला सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर ते राज्य आहे पर्याय क्रमांक 1, तर गुजरात या राज्याला सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभलेला आहे. यापूर्वी आपण काही प्रश्न घेतलेले आहेत की त्यामध्ये जे काही महत्त्वाचे असणारे 5 हे आहेत राज्य आणि त्या राज्यांना लागलेला समुद्रकिनारा किती किती आहे ते देखील आपण घेतलेला आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1. पहा यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिले जलविद्युत केंद्र शिवसमुद्रम हे खालीलपैकी कोणत्या नदीवरती स्थित आहे? या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न तयार होतात. पहिला प्रश्न काय की भारतातील सर्वात पहिलं जलविद्युत केंद्र कोणतं आहे? तर ते आहे शिवसमुद्रम. पण ते कोणत्या नदीवरती आहे? तर ते येतं पहा पर्याय क्रमांक 4, तर कावेरी या नदीवरती आहे शिवसमुद्रम, जे भारतातील आपल्या पहिलं जलविद्युत केंद्र आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक पवन ऊर्जा निर्माण करणारे राज्य कोणते ठरलेले आहे? हा देखील प्रश्न मित्रांनो खूप महत्त्वाचा आहे. भारतामधील सर्वात जास्त पवन ऊर्जा निर्माण करणारं किंवा तयार करणारं राज्य जे आहे ते येतं पहा ऑप्शन क्रमांक 1 तर तामिळनाडू. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. आणि तामिळनाडूची राजधानी कोणती आहे पहा चेन्नई. आपल्याला राज्य आणि राजधानीवरती सुद्धा खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्यासाठी आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ घेतलेला आहे, त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यामध्ये त्या राज्याची राज्य आणि राज्याची राजधानी देखील घेतलेली आहे. पहा प्रश्न 18वा आहे, भारत देशातील सर्वात पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता आहे? या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहित आहे की भारतातील सर्वोच्च म्हणजे सर्वात साक्षर जे राज्य आहे ते आहे केरळ. मग हा जो जिल्हा आहे तर हा जिल्हा कोणता असणार आहे? पर्याय क्रमांक 2, तर एर्नाकुलम हा जो जिल्हा आहे हा देशातील सर्वात किंवा संपूर्ण साक्षर असणारा जिल्हा आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. तर पहा यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील सर्वोच्च शिखरांपैकी एक असलेले नंदादेवी शिखर हे भारताच्या कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? मित्रांनो काही काही प्रश्न जे आहेत आणि त्याचे ऑप्शन जे आहेत ना थोडेसे मिस्टेक झालेले आहेत, लक्षात ठेवा. त्यामध्ये मी आपल्याला थोडेसे बरोबर करून देतो. या ठिकाणी कोणतं कोणतं आहे? उत्तराखंड, उत्तर प्रदेश आणि खाली आहे 3 नंबरला सिक्कीम. लक्षात ठेवा, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, तिसरा क्रमांक जो आहे तो आहे सिक्कीम आणि चौथ्या क्रमांकावरती आहे जम्मू काश्मीर.
जम्मू काश्मीर. हे जे आहेत हे चार ऑप्शन आहेत. पण प्रश्न काय विचारला आहे की नंदादेवी जे आहे हे आपल्या भारतातील सर्वोच्च शिखरापैकी एक शिखर आहे नंदादेवी, ते कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, तर उत्तराखंड या राज्यामध्ये आहे नंदादेवी शिखर. ऑप्शन क्रमांक 1 उत्तर होईल. पहा यानंतरचा प्रश्न आहे, शोक, झास्कर आणि गिलगिट या नद्या डॅश नदीच्या उपनद्या आहेत. आपल्याला एक महत्त्वाची नदी आहे आणि त्या नद्याच्या उपनद्या दिल्या आहेत. शोक आहे, झास्कर आहे आणि गिलगिट आहे. तर ह्या कोणत्या नदीच्या उपनद्या येतात? तर ह्या येतात पहा सिंधू नदीच्या उपनद्या. पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. तर पहा प्रश्न 21 आहे, कोणती नदी गंगेची उपनदी आहे व अमरकंटक जवळ उगम पावते? दामोदर नदी आहे, सोन नदी आहे, नर्मदा नदी आहे की सर्वात खालची जी आहे तर ती आहे पहा देबांग नदी. तर यापैकी अशी कोणती नदी आहे जी अमरकंटक जवळ उगम पावते, सोबतच ती गंगेची उपनदी देखील आहे? तर अशी नदी आहे पर्याय क्रमांक 2 सोन नदी हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. तर पहा यानंतरचा प्रश्न आहे, पंजाब पुनर्गठन कायदा 1966 नुसार हरियाणा राज्य पंजाबमधून वेगळे करण्यात आले. या आयोगाचे अध्यक्ष कोण होते? आपल्याला मित्रांनो हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण यामध्ये अजून एक प्रश्न आपल्याला नेहमी विचारला जातो की पंजाब, लक्षात ठेवा, पंजाब आणि हरियाणा या राज्याची राजधानी कोणती आहे? तर या दोघांनाही एकच राजधानी आहे, ती म्हणजे आहे पहा चंदीगड. पण या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय, पंजाब पुनर्गठन कायदा जो आहे 1966 यानुसार हरियाणा राज्य जे आहे हे पंजाब राज्यातून वेगळं करण्यात आलं, तर त्या आयोगाचे अध्यक्ष कोण होते? ते होते पर्याय क्रमांक 4, तर न्यायमूर्ती जे.सी. शहा हे जे आहेत हे त्या आयोगाचे अध्यक्ष होते. पर्याय 4 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, छोटा नागपूर पठाराचा सर्वाधिक भाग खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? छोटा नागपूरचा पठार याचा सर्वात जास्त भाग जो आहे हा कोणत्या राज्यामध्ये येतो मित्रांनो? तर हा येतो पहा झारखंड या राज्यामध्ये. पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. तर पहा प्रश्न 24 आहे, कोळसा खाणीसाठी खालीलपैकी कोणत्या नदीचे खोरे प्रसिद्ध आहे? या ठिकाणी यमुना नदी आहे, कृष्णा नदी आहे, दामोदर नदी आहे आणि चौथी जी नदी आहे तर ती सिंधू नदी आहे. यापैकी अशी कोणती नदीचं खोरं आहे जे कोळसा खाणीसाठी प्रसिद्ध आहे? आणि ती नदी येते दामोदर नदी. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न 25 आहे, दख्खनच्या पठाराचा सर्वात मोठा भाग खालीलपैकी कोणत्या पठाराने व्यापलेला आहे? दख्खन पठाराचा सर्वात मोठा भाग हा जो आहे हा कोणत्या पठाराने व्यापून घेतला आहे? तर ते पठार येतं पर्याय क्रमांक 2 कर्नाटक तेलंगणा पठार जो आहे या पठाराने दख्खनच्या पठाराचा सर्वात मोठा भाग जो आहे तो व्यापलेला आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल.
पहा प्रश्न 26 आहे, पंजाब व हरियाणाची सामायिक राजधानी कोणती आहे? मी आपल्याला मागच्या प्रश्नामध्ये सांगितल्याप्रमाणे प्रश्न या ठिकाणी घेतला आहे. पंजाब आणि हरियाणा, पंजाब आणि हरियाणा या दोन्ही राज्यांना एकच राजधानी आहे आणि ती आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर चंदीगड जी आहे ही पंजाबची सुद्धा राजधानी आहे आणि ही हरियाणाची सुद्धा राजधानी आहे. यासोबतच चंदीगड हा जो आहे हा एक केंद्रशासित प्रदेश सुद्धा आहे आणि त्याची राजधानी देखील चंदीगडच आहे. त्यामुळे आपल्याला एक व्हिडिओ दिला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो व्हिडिओ आपण पाहून घ्या. 3 ते 4 मिनिटांमध्ये आपल्याला पूर्ण राज्य आणि राजधान्या पाठ होऊन जातील. तर पहा प्रश्न 27 आहे, भारतातील सुंदरबन या त्रिभुज प्रदेशाला कोणत्या वर्षी जागतिक वारसा स्थळाचे स्थान देण्यात आलेलं आहे? सुंदरबन हे जे आहे हे त्रिभुज प्रदेश आहे आणि याला जागतिक वारशाचं स्थान देखील मिळालेलं आहे, पण ते कोणत्या वर्षी देण्यात आलं आहे? आणि या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असणार आहे 1987, म्हणजे 1987 या वर्षी सुंदरबन या त्रिभुज प्रदेशाला जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलं आहे 1987 मध्ये. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न 28 आहे, कापसाचे दर हेक्टरी सर्वाधिक उत्पादन भारतातील कोणत्या राज्यामध्ये घेतले जाते किंवा कोणत्या राज्यामध्ये आहे? कापसाचं दर हेक्टरी सर्वाधिक उत्पादन हे जे आहे हे पंजाब या राज्यामध्ये असणार आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. आणि मित्रांनो हे जे आपण काही 50 प्रश्न घेतलेले आहेत ना, तर यामधील आपल्याला असे 26 ते 27 प्रश्न आहेत हे खूप वेळा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहेत आणि उरलेले जे काही 24 ते 23 प्रश्न असणार आहेत हे आपल्याला स्टेट बोर्डच्या पुस्तकातील आपण घेतलेले आहेत, ज्यामध्ये आपल्याला जेवढे काही विद्यार्थी असणार आहेत 8वी 9वीचे त्यांना सुद्धा हे प्रश्न खूप महत्त्वाचे असणार आहेत. पहा प्रश्न क्रमांक 29 आहे, भारताच्या कोणत्या राष्ट्रीय उद्यानात जगातील 2/3 एक शिंगा गेंड्याचे संख्या जास्त आहे? मित्रांनो हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे. प्रश्न आपल्याला काय विचारला आहे की एक शिंगी गेंडा कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये 2/3 आहे, तर ते राष्ट्रीय उद्यान आहे आपलं भारतातील पर्याय क्रमांक 1 तर काझीरंगा राष्ट्रीय उद्यानामध्ये असणार आहे. ऑप्शन 1 उत्तर होईल. पहा यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न 30, डॅश नदीकाठी असलेले उज्जैन शहर कुंभमेळ्यासाठी प्रसिद्ध आहे. तर उज्जैन हे जे शहर आहे हे कोणत्या ठिकाणी किंवा कोणत्या नदीच्या काठावरती आहे ज्या ठिकाणी कुंभमेळा भरला जातो? आणि हे शहर जे आहे हे आहे शिप्रा या नदीच्या काठावरती. पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. शिप्रा नदीच्या काठावरती आहे पहा उज्जैन. आणि त्यासाठी अजून एक आपण व्हिडिओ घेतलेला आहे की त्यामध्ये भारतातील महत्त्वाचं असणारं शहर आणि त्याची ते कोणत्या नदीच्या काठावरती आहे ते देखील आपण घेतलं आहे. या ठिकाणी उत्तर काय होईल आपलं? ऑप्शन क्रमांक 2. तर पहा यानंतरचा प्रश्न आहे पहा प्रश्न क्रमांक 31. प्रश्न काय आहे? पंजाबमध्ये शिखांचे सर्वात पवित्र, पवित्र म्हणजे तीर्थस्थान श्रीहर मंदिर साहिब, ज्याला आपण सुवर्ण मंदिर म्हणतो, तर ते कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? हा प्रश्न आपल्याला आतापर्यंत 6 ते 7 वेळा विचारण्यात आलेला आहे. जे सुवर्ण मंदिर आहे तर ते कोणत्या शहरामध्ये आहे? लक्षात ठेवा, सुवर्ण मंदिर हे अमृतसरमध्ये येतं. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, पर्याय 3.
यानंतरचा प्रश्न आहे, आसामच्या मैदानी प्रदेशातील काझीरंगा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? आपण पाठीमागेच हा प्रश्न घेतला होता मित्रांनो, तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 1, तर एक शिंगी जो गेंडा आहे तर त्या गेंड्यासाठी आहे प्रसिद्ध काझीरंगा राष्ट्रीय उद्यान. आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आसामच्या मैदानी प्रदेशामध्ये येतं. पर्याय 1 या ठिकाणी उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 33 आहे, कोलेरू हे गोड्या पाण्याचे सरोवर भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? कोलेरू नावाचे एक सरोवर आहे, गोड्या पाण्याचं सरोवर, हे कोणत्या स्टेटमध्ये आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, तर आंध्र प्रदेश जे राज्य आहे या राज्यामध्ये स्थित आहे कोलेरू गोड्या पाण्याचं सरोवर. पर्याय 2 उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 34 आहे, भाषेच्या आधारावर डॅश रोजी पंजाब पुनर्गठन कायदा 1960 नुसार हरियाणा राज्य पंजाबमधून वेगळे करण्यात आलेले आहे. या ठिकाणी मित्रांनो कायदा जो आहे तो थोडासा मिस्टेक झालेला आहे, लक्षात ठेवा. पंजाब पुनर्गठन कायदा 1966 नुसार पंजाब हे जे राज्य आहे तर ह्या पंजाब या राज्यातून हरियाणा राज्य वेगळं करण्यात आलं, तर ती तारीख कोणती होती आपल्याला मित्रांनो सांगायचं आहे. या ठिकाणी उत्तर आहे 1 नोव्हेंबर 1966. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, राजस्थानच्या वाळवंटातील एकमेव नदी असलेली कोणती नदी आहे? पहा, राजस्थानच्या वाळवंटातील एकमेव असलेली नदी जी आहे ती आहे लुनी नदी. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. आतापर्यंत हा प्रश्न आपल्याला 3 वेळा विचारला होता पहा पोलीस भरतीमध्ये, आणि 2019ला जी वनरक्षक भरती झाली त्यामध्ये सुद्धा या प्रश्नाचा उल्लेख केलेला होता. त्यानंतरचा प्रश्न आहे, संपूर्ण भारतात कधीपासून प्लास्टिक बंदी करण्यात आलेली आहे? सध्या भारतामध्ये प्लास्टिक बंदी असली तरीही प्लास्टिक मिळतं, पण प्लास्टिक बंदी जी आहे अधिकृतपणे कधी करण्यात आली होती आणि ही करण्यात आलेली आहे 1 जुलै 2022 या दिवसापासून. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न 37 आहे, भारतीय महावाळवंट असे खालीलपैकी कोणत्या प्रदेशाला म्हटले जाते? पहा, भारतीय महावाळवंट हे जे आहे कशाला म्हटलं जातं? तर हे म्हटलं जातं राजस्थानच्या मैदानाला. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. मित्रांनो हा प्रश्न नोट करून घ्या किंवा आपल्याला या व्हिडिओची PDF जशाच तशी मिळवायची असेल तर लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपलं टेलिग्राम चॅनल आहे Marathi Naukri, त्याला जाऊन आपण जॉईन करा, कारण आपल्याला या व्हिडिओच्या PDF सोबत जवळपास त्या चॅनलवरती 1000 पेक्षा जास्त PDF आढळून येतील. तर पहा, यानंतरचा प्रश्न आहे, लोकसंख्येचा विचार करता महाराष्ट्र हे भारत देशातील कितव्या क्रमांकाचं सर्वाधिक लोकसंख्या असणारं राज्य आहे? म्हणजे सरळ सरळ आपल्याला प्रश्न काय विचारला आहे की लोकसंख्येचा जर विचार केला तर महाराष्ट्र राज्य हे देशातील कितव्या क्रमांकाच्या राज्यामध्ये आहे, म्हणजे लोकसंख्येच्या बाबतीमध्ये. तर लोकसंख्येच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र हे दुसऱ्या क्रमांकावरती आहे. पहिल्या क्रमांकावरती कोणता आहे? पहिल्या क्रमांकावरती आहे उत्तर प्रदेश आणि दुसऱ्या क्रमांकावरती आहे पहा आपलं महाराष्ट्र. पर्याय क्रमांक 3 योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा प्रश्न क्रमांक 29, खालीलपैकी कोणत्या शहराला भारतातील मोत्यांचे शहर म्हणून ओळखले जाते? पहा मोत्यांचे शहर कोणतं शहर आहे? मित्रांनो हा प्रश्न देखील इम्पॉर्टंट आहे. आतापर्यंत फक्त आणि फक्त 2 वेळा परीक्षेमध्ये आला होता. मोत्यांचं शहर म्हणून हैदराबाद हे शहर प्रसिद्ध आहे. पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आपलं उत्तर होणार आहे. चला प्रश्न क्रमांक 40 आहे. 40वा प्रश्न काय आहे? गंगानगर हे भारतातील सर्वाधिक उष्ण शहर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? गंगानगर हे जे आहे याची ओळख काय आहे? तर हे उष्ण शहर आहे. आणि हे जे शहर आहे हे कोणत्या राज्यामध्ये येतं? तर ते राज्य आहे पहा राजस्थान. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो ज्या ज्या वेळी आपल्याला उष्ण किंवा शीत असे जर प्रकार विचारले गेले तर यामध्ये लक्षात ठेवा, एक तर राजस्थान, दुसरं जर हिमाचल प्रदेश असे उत्तर आपल्याला असू शकतात. यानंतरचा प्रश्न आहे, कैमूरच्या टेकड्या खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेमध्ये आहेत? कैमूरच्या टेकड्या यावरती सुद्धा आपण खूप वेळा प्रश्न घेतला होता आणि ह्या ज्या कैमूरच्या टेकड्या आहेत ह्या विंध्य पर्वतरांगामध्ये येतात. पर्याय 4 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न 42 आहे, हिंदुस्तान शिपयार्ड जहाज बांधणी संस्था कोणत्या ठिकाणी स्थित आहे? ज्या ठिकाणी भारतातील आपल्या पहिला जहाज बांधणी उद्योग जो आहे, उद्योग म्हणण्यापेक्षा कारखाना जो आहे तो स्थापन करण्यात आला होता आणि तो आहे ऑप्शन क्रमांक 1 तर विशाखापट्टणम या ठिकाणी. पर्याय 1 आपलं या ठिकाणी उत्तर आहे. प्रश्न 43 आहे, खालीलपैकी कोणता किनारा भारताच्या पूर्व किनाऱ्याचा भाग आहे? पहा असा कोणता किनारा आहे की जो भारताच्या पूर्व किनाऱ्याचा भाग आहे आणि तो आहे पहा कोरोमंडल किनारा. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न 44, जगातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वोच्च शिखर आपल्याला विचारलेलं आहे. पहा पहिल्या क्रमांकाचं सर्वात सोपं आहे माउंट एव्हरेस्ट हे जे आहे हे जगातील सर्वात उंच शिखर आहे. पण आपल्याला या ठिकाणी विचारलंय की दुसऱ्या क्रमांकाचं सर्वोच्च शिखर कोणतं आहे, तर ते आहे पहा ऑप्शन क्रमांक 3 तर गॉडविन ऑस्टिन हे जे आहे हे दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात उंच असणारं शिखर आहे, ज्याला आपण K2 देखील म्हटलं जातं. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न 45 आहे, राजस्थानच्या पूर्व भागापासून पश्चिमेपर्यंत लहान लहान टेकड्या असून त्यांना खालीलपैकी काय नाव देण्यात आलेलं आहे? राजस्थानच्या पूर्व भागापासून ते पश्चिम भागापर्यंत लहान लहान अशा टेकड्या आहेत आणि त्या ज्या टेकड्या आहेत त्याला बागर या नावानं ओळखलं जातं. पर्याय 2 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 46 आहे आणि प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. गोंड आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या राज्यात मोठ्या प्रमाणात आढळून येते? आणि आपल्याला प्रत्येक ऑप्शनमध्ये 3-3 स्टेट घेतलेले आहेत, त्यापैकी अशी कोणती जोडी आहे की ज्यामध्ये गोंड आदिवासी जमात ही सर्वात जास्त आढळते?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर महाराष्ट्र, छत्तीसगड आणि झारखंड हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. या राज्यामध्ये गोंड आदिवासी जमात जी आहे ती मोठ्या प्रमाणात आढळून येते. यानंतरचा प्रश्न आहे पहा प्रश्न क्रमांक 47, खालीलपैकी कोणत्या भारताच्या शेजारी राष्ट्राची सीमा ही भारताची जुळून सर्वात अधिक आहे? म्हणजे आपल्याला प्रश्न असा विचारला आहे की भारत देशाला अशी कोणत्या देशाची बॉर्डर आहे की ती सर्वात जास्त आहे, आणि सर्वात जास्त बॉर्डर आपल्याला माहित आहे की बांगलादेश या देशाची आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 48, खालीलपैकी कोणत्या बेटावर भारतातील बॅरन हा जिवंत ज्वालामुखी आहे? यावर आपल्याला प्रश्न अल्टरनेट विचारला जातो की भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कोणता आहे, तर तो आहे पहा बॅरन बेट. पण या ठिकाणी काय विचारले की कोणत्या बेटावर आहे, तर तो येतो पर्याय क्रमांक 3, तर अंदमान या बेटावरती. ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 49 आहे, हिमाद्रीच्या उत्तरेला सिंधू व ब्रह्मपुत्रा नदी खोऱ्यांच्या पलीकडे स्थित पर्वत शृंखलेला काय म्हणतात? या ठिकाणी प्रश्न थोडासा कन्फ्युजन आहे. हिमाद्रीच्या उत्तरेला सिंधू आणि ब्रह्मपुत्रा नदी खोरे जे आहेत त्या खोऱ्यांच्या पलीकडे स्थित असणारी एक पर्वत साखळी आहे, तर त्या पर्वत साखळीला काय म्हटलं जातं? पर्याय क्रमांक 2, तर ट्रान्स हिमालय म्हणून त्याला ओळखतात. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. आठवीचं जे भूगोल आहे त्यामधील ह्या प्रश्न आपल्याला विचारलेला आहे आणि मित्रांनो यामध्ये आठवीच्या भूगोलावरती खूप सारे प्रश्न आपण घेतलेले आहेत. चला प्रश्न क्रमांक 50 आहे, भारत आणि पाकिस्तान या दोन देशादरम्यान असलेली सीमा कोणत्या नावाने ओळखली जाते? लक्षात ठेवा, सीमा म्हणजे काय तर बॉर्डर. लगेच काही विद्यार्थी वेगळा उत्तर देतात, तर सीमा म्हणजे काय तर बॉर्डर. आणि काय विचारले, भारत पाकिस्तानची जी बॉर्डर आहे तिला काय नाव आहे, तर तिला आहे पहा ऑप्शन क्रमांक 3, तर रेड क्लिफ लाईन म्हणून ओळखलं जातं भारत पाकिस्तानची बॉर्डर. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. मित्रांनो हे जे प्रश्न आहेत ना हे खूप महत्त्वाचे असणारे 50 भूगोल या विषयाचे प्रश्न होते. आपल्याला हे प्रश्न कसे वाटले आणि या 50 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF जर आपल्याला फ्रीमध्ये मिळवायची असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.